नमस्कार मी पंजाब अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये वडे नाले वाहणारा पाऊस येणार आहे या पाच दिवसात म्हणून खास करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर परभणी हिंगोली या भागामध्ये चांगला म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे पण नांदेड जिल्ह्यात मात्र शनिवारी मात्र चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज खास करून शेतकऱ्याला या सीच्या या ठिकाणून देत आहे कारण की या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर पीक परिस्थिती बघितल्याच्या नंतर फक्त पिकाला जोपला असताच पाऊस पडला पण इथं हे शेतकरी भेटल्याच्या नंतर शेतकरी म्हणजे आमच्या नांदेड जिल्ह्याला पाऊस पडेल का नाही तर नांदेड जिल्ह्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे आज तेवीस तारखेपासून ते जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत या तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून आनंद लक्षात आहे राज्यात बघायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश आणखीन जवळपास पाच दिवस मध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सगळ्या पिकांना जीवदान भेटणार आहे ज्या भागात पाऊस पडणार नाही त्या भागात देखील पडणार आहे तेलंगणातल्या शेतकऱ्यांचे फोन आले तेलंगणात देखील पडणार आहे त्याच्यानंतर कर्नाटक भागात देखील पडणार आहे म्हणजे जिथं पाऊस पडला नाही त्या भागात सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हे नांदेड जिल्ह्यातून आणण्यात येत आहे कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस पडला आहे पण थोडं फरक नाही पडला आहे आता ह्या पाच दिवसामध्ये तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये वडे नाले वाहणारा देखील पाऊस येणार आहे आज आत दुपारनंतर आता वाजले तर पावणे अकरा दुपारनंतर आज चांगला पाऊस सुरू होईल शेतातून पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हे नांदेड जिल्ह्यासाठी त्या या नो अन्न दिलेला आहे याचिका लगेच उद्या एकमेशी दिलाच आहे धन्यवाद नाही येतो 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 कार्यक्रमाला